आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी येथील ग्रामपंचायतीच्या प्रभारी सरपंचपदी आज महाविकास आघाडीच्या सौ रुपाली अवधूत पाटील यांची बिनविरोध निवड झाली. सध्या त्या शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचं काम करतात. उपसरपंच निलेश गणपती पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त झालं होतं. या रिक्त झालेल्या पदासाठी आज ग्रामपंचायतीच्या सभागृहात विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाविकास आघाडीच्या सौ रुपाली अवधूत पाटील यांचा एकच अर्ज दाखल झाल्याने निवडणूक अधिकारी सर्कल कुलदीप जनवाडे यांनी त्यांची बिनविरोध निवड केली. निवडीनंतर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. निवडीनंतर उपसरपंच सौ रुपाली अवधूत पाटील यांचा सत्कार सर्कल कुलदीप जनवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. सन 2023 साली शेळेवाडी ग्रामपंचायतीच्या 8 जागेसाठी पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली होती. या निवडणुकीत महाविकास आघाडीचे नेते नानासो सावळा पाटील आणि शेतकरी महाविकास आघाडीचे नेते विलास विष्णू पाटील यांनीही पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार सरपंच पद हे पहिल्यांदा 2.5 वर्षासाठी महाविकास आघाडीला देण्याचं ठरलं होतं. त्यानंतर पुढील 2.5 वर्षासाठी हे सरपंच पद शेतकरी महाविकास आघाडीला देण्याचं ठरलं होतं. तर उपसरपंच पद महाविकास आघाडीला 3 वर्ष आणि शेतकरी महाविकास आघाडीला 2 वर्ष देण्याचं ठरलं होतं. महाविकास आघाडीच्या सौ रीना प्रवीण पाटील यांची पहिल्या 2.5 वर्षासाठी लोकनियुक्त सरपंच म्हणून निवड झाली होती. त्यांचा 2.5 वर्षाचा सरपंच पदाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. पण पुढील 2.5 वर्षाच्या सरपंच पदासाठी शेतकरी महाविकास आघाडीमध्ये सरपंच पदासाठी एकमत न झाल्याने तसेच इच्छुकांची संख्या वाढल्याने हे पद गेल्या 3 महिन्यांपासून रिक्त आहे. दरम्यान उपसरपंच निलेश गणपती पाटील यांची मुदत संपल्याने त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. या रिक्त झालेल्या जागेवर सौ रुपाली अवधूत पाटील यांची प्रभारी सरपंचपदी बिनविरोध निवड झाली. यावेळी शेळेवाडी गावचे नेते नानासाहेब पाटील, माजी सरपंच रीना प्रवीण पाटील, ग्रामपंचायत सदस्य अक्षय प्रकाश पाटील, निलेश गणपती पाटील, एकनाथ केशव कांबळे, जयश्री सर्जेराव पाटील, मंगल संभाजी पाटील, नीता रवींद्र कांबळे, सर्कल कुलदीप जनवाडे, तंटामुक्ती कमिटीचे अध्यक्ष संजय पाटील, कॉन्ट्रॅक्टर दिलीप पाटील, काँग्रेस पक्षाचे नेते सताप्पा पाटील, धनाजी पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते मधुकर पाटील, अवधूत पाटील, ग्रामविकास अधिकारी सुरेखा सुतार, ग्राम महसूल अधिकारी JM Shinde तसेच गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार माजी उपसरपंच निलेश पाटील यांनी मानले.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.